रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी म्हणजे कालपासून 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता नेमके हे पैसे कोणत्या वर्षीच्या पीक विम्याचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, कारण की बहुतांश शेतकरी बांधवांना काल मेसेज आले आहेत आणि त्यामुळं शेतकरी बांधवांनी आम्हाला कमेंट करून विचारलं की दादा, कालपासून विम्याचे पैसे पडत आहेत, ते कोणत्या वर्षीच्या पीक विम्याचे पैसे आमच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पडत आहेत. तर शेतकरी बांधव, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कालपासून राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. तर शेतकरी बांधवांच्या बहुतांश शेतकरी बांधवांच्या कमेंट आले की दादा, हे पैसे कसे जमा होत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटप राज्यातील 16पेक्षा जास्त म्हणजे 34 जिल्ह्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झाले त्या संदर्भात आपण एक डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा हिंगोली. तर पहिला हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी बांधवांसाठी 150 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप काल 15 फेब्रुवारी 2025 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे जालना. तर जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी बांधवांसाठी 160 कोटी 48 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता, पीक विम्याचं वाटप सुरू झाले. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी बांधवांसाठी 206 कोटी 11 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या मागच्या चालू वर्षाच्या पीक विम्याच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 1,63,422 शेतकरी बांधवांसाठी 52 कोटी 21 लाख रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी बांधवांसाठी 244 कोटी 87 लाख रुपये. तर त्यानंतरचा अमरावती जिल्हा आहे. तर 1,10,265 शेतकरी बांधवांसाठी 1 कोटी 8 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी बांधवांसाठी 155 कोटी 74 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ बघत असतील तर आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे अहमदनगर, अहिल्यानगर. तर अहिल्यानगरमधील 2,31,831 शेतकरी बांधवांसाठी 161 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यातील 1,16,921 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4 कोटी 88 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 111 कोटी 41 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 1,40,406 शेतकरी बांधवांसाठी 6 कोटी 74 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी बांधवांसाठी 22 कोटी 4 लाख रुपये. तर त्यानंतरचा बीड जिल्हा आहे. तर बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी बांधवांसाठी 241 कोटी 21 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील 1,36,358 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 18 कोटी 39 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. आपण खरीप हंगाम 2024मध्ये कोणत्या पीक विमा भरताळी खरीप हंगामचा कोणत्या बँकेचं पासबुक दिलं होतं त्या बँकेमध्ये पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी बांधवांसाठी 218 कोटी 85 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी बांधवांसाठी 97 कोटी 29 लाख रुपयाच्या खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील 1,28,088 शेतकरी बांधवांसाठी 3 कोटी 13 लाख रुपयाच्या खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील 16पेक्षा जास्त म्हणजे 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप कालपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. खरीप हंगाम 2024मध्ये आपण पीक विमा भरताळी कोणत्या बँकेचं पासबुक दिलं होतं, आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर हेक्टरी 13,000 रुपयापासून वरीतवरी 40,000 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.